आज मी निघाले शेतात आणि घरून निघताना मी ही पानं तोडते आहे. का आणि कशासाठी तोडते हे तुम्हाला कळेल, त्यासाठी हा vlog तुम्ही पूर्ण बघा. तर मी ही पानं तोडली आहे आणि आत्ता गाडी घेऊन आम्ही निघतोय शेताकडे. मी आणि आर्ची चाललोय. आर्ची म्हणजे माझ्या काकांची मुलगी आहे छोटी. तर आम्ही ॲक्टिवा घेऊन निघतोय शेताकडे. रस्त्यात चिंगले मॅडम बसलेल्या आहेत. ही आहे चिंगली, ही आमच्या घरचीच डॉग आहे, बट स्ट्रे डॉग आहे ती, बट ती आमच्याकडेच राहते. आम्ही निघतोय आजूबाजूच्या निसर्गाचा आस्वाद आणि आनंद घेत आम्ही निघतोय शेताच्या इथे. आणि आजूबाजूला तुम्ही रस्ते बघाल, किती छान ग्रीनरी पसरलेली आहे. हे माझं गाव आहे शिरगाव. आत्ता जो रस्ता दिसतोय, जो रस्त्याच्या खालच्या बाजूला जातोय, ते आमच्या शिवाराचा रस्ता आहे. इथेच आम्ही गाडी लावून पुढे शेताकडे जायला निघणार आहोत. चला, चप्पल आम्ही इथेच काढतोय, पुढे काढूया. हॅलो हाय, सो आम्ही चाललोय शेतात. आज आहे nagpanchami. सो nagpanchamiचा काही रिच्युअल असतं शेतात, काय असतं ते मी तुम्हाला सांगते. Let's go. नमस्कार, मी गौतमी. आज नवीन vlog घेऊन आले nagpanchamiच्या निमित्ताने. हा vlog तुम्ही नक्कीच बघा. बरेच जण शेतात जाऊन येत आहेत आणि आम्हाला ऑलरेडी उशीर झालाय यायला. सो
हो इकडे इकडे
तुला तुला शोधत आली मी.
हो का?
अगं उशीर झाला यायला म्हणून.
हो इकडे काढते.
हा इथे चप्पल काढू. थंडगार पाण्यात पाय देत चालायला खूप मज्जा येते. हे माझं लहानपणापासूनचं फेवरेट थिंग आहे टू do. आधी ह्याचसाठी मी शेतात यायचे. <laughs> असे फ्लावर्स आहेत. आर्ची मॅडम समोर चालतायत.
इथपर्यंत गाड्या येतात, बट चिखलात कुठे फसली तर मला रिस्क वाटत होती, त्याच्यामुळे मी गाडी इथे आणली नाही आहे. गाडी मी त्या पलीकडे बाहेर लावली आहे. तर हे जे कुंपण दिसतंय ते फक्त जेव्हा भाताची शेती केली जाते तेव्हाच लावलं जातं, म्हणजे ह्याच सीझनमध्ये, जोपर्यंत भाताची कापणी होत नाही, कारण गुरंढोरं घुसतात इथे आणि मग भाताची नासाडी होते.
ते लावायला.
आणि हे आहे आमचं पीक. हा इथून दाखवते मी, इथून स्टार्ट होते आमची शेती. ह्याला गावकरी शिवार म्हणतात, म्हणजे पूर्ण गावाची शेतं, म्हणजे पूर्ण गावातल्या एका एरियाची काय म्हणता येईल त्याला, आम्ही खाचरं म्हणतो. ती सगळी एकत्र असतात, त्याला कोणतंही कुंपण किंवा असं काही लावलेलं नसतं, कंपाऊंड नसतं, आणि सगळ्यांची खाचरं जवळजवळ आहेत. तर हे जे आहे ते आमचं खाचर आहे, हे वालं. त्याच्यानंतर हे जे अजून पुढे दिसतंय ते सुद्धा आमचंच आहे. आर्ची घाबरली आहे कारण तिला वाटतंय की nagpanchamiला नागोबा येतात आणि दूध पिऊन जातात. सो <laughs> ती बाजूला झालेली आहे. आता माझे पाय एवढे बुडतात पायाखाली, पण तसंच चालावं लागेल. सो हे आहे, जिथे नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला शिवार दिसतंय. तर हे आमचं एकट्याचं शेत नाही आहे, तर इथे वेगवेगळी अशी खाचरं आहेत. इथून ते हे दिसतंय तिथपर्यंत आमची शेत आहे. आणि इथे बघा कसं छान बगळा मस्त ग्रीन व्ह्यू घेतोय, ग्रीनरीचा एकदम छान. असं वाटतंय शेतात पाहणी करायला आलाय. <laughs> Let's go. आपल्याला ह्या पायवाटेवरून चालत जायचं, ह्याला बांध म्हणतात. आणि हे जे आहे हे आमचं भात आहे. वाव. चला आता इथून जाऊया पुढे.
भात लावणीच्या वेळी आणि ह्या सगळ्या टाईमला चिखल खूप असतो, त्याच्यामुळे त्या बांधावरून चालणं तर मोस्ट प्रोबॅबली टाळलं जातं. बट हा जो बांध आहे हा मोस्ट यूज बांध आहे. इथून सगळे आपापल्या शेतांकडे जातात. इथून पुढे गेल्यानंतर ज्यांची त्यांची शेतं आहेत ते पुढे जातात. जसं की हे आमचं आहे, पण हे आमचं नाही आहे. सो अशी वेगवेगळी खाचरं आहेत जी वेगवेगळ्या लोकांची आहेत. हे जे समोर दिसतंय त्या ते जे मोठं झाड दिसतंय तिथपर्यंत, तिथेही आमचंच आहे. आता इथून गेल्यानंतर सुरुवातीला असं चिखलातूनच जावं लागतं. सो आम्ही निघालोय पुढे. जर जाईल तिथपर्यंत बघा, इथून डोंगर रांगा पण दिसतात. किती सुंदर आहे ना. वाव. सो हे बघा काय चालू आहे. आता आपण जातोय. हा, आणि इथे आहे आमच्या शेताचा देव म्हणतात त्याला. जी कोणताही काम चालू करताना, शुभ काम म्हणजे लावणी झालं, पेरणी झालं, या सगळ्या गोष्टी चालू करताना प्रथम इथे पूजा केली जाते, नारळ फोडला जातो आणि ह्याला शेताच्या देवाचं स्थान असतं. सो हा तो स्पॉट आहे. आता इथे ह्याचा मी बनवणार आहे द्रोण. ह्याला द्रोण म्हणतात. खूप जोराचा वारा चालू आहे इथे. दिवा लावायला खूप ऑब्स्टॅकल्स येत आहेत, तरी पण दिवा लागला, thank God. आणि त्याच्यानंतर मी माझी पूजा आटपून घेते इथे. नंतर मी तुम्हाला सांगतेच की नक्की कशासाठी आणि का हे रिच्युअल इथे फॉलो केलं जातं.
हे रिच्युअल झालेलं आहे. आता पुढे हे एक हा एक पार्ट आहे आणि इथून पुढे गेल्यानंतर आणि एक पार्ट आहे. तर त्या पार्टमध्ये गेल्यावर सुद्धा हे रिच्युअल करावं लागेल, कारण दोन वेगवेगळी शेत आहेत. हे आमचं स्वतःचं आणि पुढे जे गेल्यानंतर असतात ते पण रिलेटिव्हच आहे, पण तिथे आम्ही तांदूळ लावतो. सो तिथे पण पूजा करणं भाग आहे, कारण तिकडून पण लक्ष्मी येत असते. सो हा एक रिच्युअल आहे शेतकऱ्यांचा, कारण सापाला शेतकऱ्यांचा मित्र संबोधलं जातं आणि त्यांना किंवा म्हणजे शेतावर येणारे उंदीर आणि कीटक त्यापासून आपल्या पिकाचं रक्षण साप करत असतो. असतो त्याच्यामुळे सापाला शेतकऱ्यांचा मित्र संबोधलं गेलं आहे आणि त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजपेक्षा सुंदर दिवस कोणता असावा. सो असाही एक दिवस आहे आणि ज्या दिवशी शेतकरी सापाला किंवा नागदेवता असते जी शेताची, त्यांना शेताचा देव म्हणतात, त्यांची कृतज्ञता व्यक्त करत असतात. सो आता आपण पुढच्या शेतात जाणार आहोत. या खाली इथून असं जायचंय. पोचलो इथे आणि इथेच आपण ते रिच्युअल करणार आहोत पूर्ण. या भाताच्या लाया आहेत. भाताच्या म्हणजे तांदूळ जो शेतातून आपल्या उगवतो आणि इथून जे आम्ही पीक घेतो त्याच्या लाया, त्याच्याबरोबर चणे, शेंगदाणे, वाटाणे, म्हणजे शेतकरी ज्या प्रकारची पिकं घेतो ना अशा प्रकारची पिकं. सो फायनली रिच्युअल आपलं झालंय कम्प्लीट आणि आपण निघतोय घराकडे.
आल्यात या
काय
मी सांगते कोण बरं आल्या
आम्ही आलोय शेतात ड्रोन ठेवायला.
तुम्ही तिकडे जसं गेलते रे
तिकडे पण गेलेले मुकुंदा मामाच्या इकडे आणि इकडे पण ठेवला. आता आम्ही जातोय घरी.
बरे झाले ना कमाई.
मस्त वाटतो एकदम, पेक्षा इकडे भारी वाटते, इकडे मस्त वाटते एकदम.
हा
आता काय दोन महिन्यात येईल
ती त्या- याला राजूने मारलेलं पडल्यात ना ते ते मी ते मी मारले.
खत. कुठला ते तिकडे.
हा
हम्म. काय चाललंय?
काहीतरी ग्रीन ग्रीन आहे ते उचलत.
सरडा असेल तो, सरडा कलर बदललेला. <laughs>
भैया, तुझी पॅन्ट बघ.
आणि माझ्या पायाचे असे
वास.
<laughs> झालेलं आहे. Let's go. रखू छुपा के मैं तुमको वो लैला, मांगू दुआ मैं रब से वो लैला, जब से तू मेरा है तब से तू.
थोडं जास्त मारा, चिका मारा व्हायला पाहिजे नाही का?
वाह, क्या सीन है!
हा काय?
आता मस्त झाले, आता वाढली असे.
हो, किती मस्त आहे हं, किती वाव.
एकदम पातळ पातळ मारायला लागेल.
हॅपीनेस. आणि ठोक तिकडे आणि पड.
तेच तर.
ठोकली, पाय घेतलं, ए पाय लागला.
आई शप.
बस बेटा, बहुत।
माझे पण हेच आहे भात.
कोणतं?
शक्ती.
शक्ती लावलंय काय वर्षी? मागच्या वेळी हे लावलेलं ना आपलं. आमचं तर थोडंसं इंद्रायणी होतं मागच्याच्या मागच्या वर्षी.
गेले साली तुमचं हे होतं ते मशीन हे केलं होतं.
नाही, इंद्रायणी कधी होतं? गेल्याच्या गेल्या वर्षी. चला, आत्ता आलो आम्ही आमच्या गाडीकडे परत आणि आता आम्ही निघतोय घरासाठी. हा होता आपला nagpanchamiचा vlog. आणि vlog बनवण्याचं कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या पुढच्या पिढीला माहिती पडाव्या. सो ज्यांची शेतं आहेत, जे हा रिच्युअल फॉलो करत नसतील नसतील असं नाही, पण करत असतील मॅक्झिमम, बट त्यांनी असे छोटे छोटे रिच्युअल्स आहेत जे आपल्या नेचरला, म्हणजे आपल्या आईला, जिच्या कुशीत आपण आपलं पीक घेत असतो आणि ती आपल्याला आपलं पोट भरत असते, सो तिच्या प्रती कृतज्ञता दाखवायला आपण विसरू नये, हाच या व्हिडिओचा हेतू होता. So thank you, thank you so much, bye.